तर नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? तर बघा मी रानात आली. I hope तुम्ही बरं आहात. तर बघा मी कपडे धुण्यासाठी आणल्यात रानामध्ये. आता मोटर ही चालू करणार आहे. गिनी गोलवर पाणी लावायचंय मला. तर म्हणलं खूप थंडी पण वाजती, तर म्हणलं मोटर चालू करावी आणि रानातच कपडे पण धुवावी. तर चला आपण मोटर चालू करू. आधी टी खोलू. तर बघा मी टी खोलणार आहे. आधी मोटर चालू केल्याच्या नंतर टी खोलली का नाही मग पूर्ण कपडे भिजतात. तर म्हणलं आधी टी खोलावी मग मोटर चालू करावी. आमच्या इकडं खूप थंडी वाजती. भीमा नदी इथं जवळच असल्यामुळं आणि हवा पण सुटली गार, त्यामुळं खूप थंडी वाजती. तर म्हणलं कपडे रानामध्येच धुवावी उन्हामध्ये, म्हणजे थंडी पण वाजणार नाही खूप. तर बघा इथं पाणी लावायचं गिनी गोलवर. तर चला मोटर चालू करू. मोटर चालू करते. आटू पण टाकायचं. तर बघा आमचा ऊस कसा आलाय, चांगला आलाय का आमचा ऊस? असे कोंबारे बारीक बारीक आलेत. तर चला आपण बघू मोटर चालू झाली का. मी आता इथं कपडे धुणार आहे. आधी गिनी गोलवर पाणी लावते, त्याच्यानंतर मग कपडे धुणार आहे. माझ्या खोर आणायचं लक्षातच नाही राहिलं. आता चला हातानेच तुंबते. तर चला बघा पाणी लावते मी.
तर बघा मी दगड मांडलाय कपडे धुण्यासाठी. हे बघा माझे आता कपडे धुवून झालेले आहेत. तर चला आपण जाऊ घरी. तोपर्यंत भिजतंय दार, भिजल्याच्या नंतर बंद करून टाकायची मोटर. तर बघा मी आता रानात घरी आली आणि कपडे हिवाळाय घातली, तुम्ही बघू शकता. आता ऊन पण खूप झालंय आणि थंडी पण कमी झाली. जात लाईक करा. तर चला बाय.